नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय वेगळी व झटपट होणारी रेसिपी, होळी स्पेशल थंडाई व थंडाईचा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत थंडाई व थंडाईचा मसाला. त्यासाठी इथं मी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक 7-8 मनुके घेतलेले आहेत, 3 बदाम घेतलेले आहेत, 4 काळी मिरी, 2 विलायची, एक छोटासा तुकडा दालचिनी. इथं मी खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहेत, 1 चमचा खसखस, 1 चमचा बडीशोप. आता आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त याचा रंग डार्क करायचा नाही. एक 5 मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे, फक्त मनुके आपण भाजलेले नाहीत, कारण ते आपल्याला दुधाच्या वरतून घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही पिस्ता, काजू हे सुद्धा घालू शकता. मी इथे अगदी घरगुती साहित्य वापरून हा मसाला बनवणार आहे. इथे आपले सर्व ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेणार आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं आपल्याला याची छान अशी बारीकसर पावडर बनवून घ्यायची आहे. इथे आपला थंडाई बनवण्याचा मसाला देखील तयार झालेला आहे. तसंच मी 3 चमचे साखर देखील वाटून घेतलेली आहे. तुम्ही मसाल्यामध्ये साखर वाटून घेऊ शकता. इथं मी बदाम कापून घेतलेली आहेत. आता आपल्याला थंडाई बनवण्यासाठी इथं एक पातेलं घ्यायचं आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला जेवढी थंडाई बनवायची आहे तेवढं इथं तुम्ही दूध वापरू शकता. 1, 2, इथे मी 2 फुलपात्र किंवा 2 कप दूध घेतलेलं आहे. हे थंडाईचं प्रमाण साधारण 2 फुलपात्रासाठी इथं मी घेतलेलं आहे. इथं तुम्ही मसाला आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. हा मसाला राहिलेला आपल्याला थोडासा वरतून टाकण्यासाठी ठेवायचा आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण देखील तुम्ही इथं आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला इथं बदाम घालून घ्यायचे आहेत, मनुके. हे दूध माझं थंड फ्रीजमधलं दूध आहे. थंडाई बनवत असताना गरमसुद्धा थंडाई बनवली जाते आणि थंडसुद्धा थंडाई बनवली जाते. इथे मी थंड थंडाई बनवत आहे. यामध्ये तुम्ही केशर वापरू शकता आणि तसंच गुलाबाच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही यामध्ये गुलकंद देखील वापरू शकता.
केसर नसल्यामुळे आपण इथे हळद वापरणार आहोत. हळद देखील वापरून तुम्ही थंडाई छान अशी बनवू शकता. इथे आपली थंडाई पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. तुम्हाला जर गुलाबाच्या पाकळ्या नाही मिळाल्या तर तुम्ही यामध्ये गुलकंद सुद्धा वापरू शकता. इथे आपली थंडाई पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा टाकत आहोत. तुम्हाला जर गुलाबाच्या पाकळ्या नाही मिळाल्या तर तुम्ही इथं गुलकंद सुद्धा वापरू शकता.
इथे थंडाई बनवण्यासाठी आपण हळद वापरून थंडाई बनवलेली आहे, केसर न टाकता, तरी देखील आपल्या थंडाईचा रंग केसरासारखा आलेला आहे. इथं आपण घरगुती साहित्य वापरून थंडाई बनवलेली आहे. इथं आपली थंडाई पिण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही देखील होळी स्पेशल थंडाई ही रेसिपी ट्राय करून पहा. कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.